हॅलो हाय फ्रेंड्स, Mayuri's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट असं टोमॅटोचे सार. इथे आपल्याला टोमॅटो वेगळे शिजवून घेण्याची गरज नाही. एकाच वाटणापासून अगदी चविष्ट आणि झटपट होणारं हे टोमॅटोचं सार मी कसं केलं चला तर पाहूया. इथे मी मोठ्या आकाराच्या नारळाची अर्धी वाटी खोबरं चिरून घेतलं आहे. 2-3 लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि अर्धा कांदा बारीक चिरून घेतला आहे. आता यामध्ये 1 टेबलस्पून धने भिजत घालून ठेवले होते ते घालून घेणार आहे. अर्धा चमचा बडीसोप भिजवली होती ती घालणार आहे. 10 मिनिटं कोमट पाण्यामध्ये मी 4 बेडगी मिरची भिजत घातल्या होत्या त्या घालून घेणार आहे. त्यानंतर 1 हिरवी मिरची, 5-6 कढीपत्त्याची पाने आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे. आता यामध्ये मेन इन्ग्रेडियंट 4 मोठे टोमॅटो लालसर पिकलेले घालून घेणार आहे. आंबटपणासाठी 1 इंच चिंच घालून घेणार आहे. मिक्सरमध्ये पाणी टाकून ह्याची छान बारीकशी पेस्ट करून घ्यायची आहे. एका खोलगट भांड्यामध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करून घेऊन त्यामध्ये 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि पाव चमचा मेथीदाणा टाकून फोडणी छान तडतडू द्यायची आहे. आता फोडणीसाठी 2-3 लसूण छान ठेचून घालायचे आहेत, कढीपत्त्याची पाने घालायची आहेत आणि त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद टाकून फोडणी व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. मसाले छान फ्राय करून झाले की त्यामध्ये आपण आता तयार केलेलं टोमॅटो खोबऱ्याचं वाटण घालून घ्यायचं आहे. आता साराला तुम्हाला जेवढा दाटसरपणा हवा आहे त्यानुसार पाणी घालून व्यवस्थित एकजीव करून 10 मिनिटे मंद आचेवर उकळून द्यायचं आहे. सारामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडंसं गूळ टाकून सार छान शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनिटानंतर साराला छान तेल सुटून लागल्यानंतर गॅस बंद करून आपण हे गरमागरम सर्व करू शकतो. वरून थोडीशी कोथिंबीर पेरून तयार आहे आपलं टोमॅटोचं सार. तुम्हाला ही माझी झटपट होणारी टोमॅटो साराची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असाल तर Mayuri's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.